प्राणहिता नदीकाठावरील गावातील शेतीला नदीचे स्वरूप अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी बोटीतून केली शेतीची पाहणी गडचिरोली जिल्ह्यात मागील आठ दिवसांपासून मुसळधार पावसाने अतिवृष्टी निर्माण झाली आहे धरणाचे पाण्याचा विसर्ग धरणाच्या पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने अजूनही नदी नाल्यांवर पूर परिस्थिती आहे मोठ्या प्रमाणात रस्ते पूल वाहून गेले आहेत अजूनही काही मार्ग बंद आहेत मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे विशेष म्हणजे प्राणहिता नदी काठावरील गावात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले असून अनेकांची शेती पाण्याखाली गेली आहे शेतीमध्ये पाणीच पाणी साचला असून शेतीला देखील नदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे शेतीच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करीता बांधावर गेलेल्या अहेरीचे अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांना सुद्धा बोटीचा आधार घ्यावा लागला त्यांनी बोटीच्या सहाय्याने प्रवास करून प्रत्यक्ष नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासंदर्भात स्पष्ट निर्देश दिले आहेत Subscribe now and press the bell icon. Never miss an update.